नमस्कार फ्रेंड्स, सर्वप्रथम तुम्ही यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल मी अगदी तुमचं मनापासून स्वागत करतो. बघा, स्काय गोल्ड लिमिटेड या कंपनीबद्दल आपण बरेच वेळेस डिस्कस केलेलं आहे. परत मी वारंवार सांगतो, या स्टॉकमध्ये खूपच असा चांगल्या पद्धतीचा आपल्याला रिटर्न मिळवून देण्याची आणखीनसुद्धा शक्यता आहे. का तर कंपनीचे प्रत्येक वेळेस नंबर हे चांगल्या पद्धतीनं आपल्याला इन्क्रीज होताना दिसतात. प्रत्येक वेळेस या कंपनीचे क्वार्टरली, प्रत्येक क्वार्टरली मी नंबर चेक केलेले त्या कंपनीचे. प्रत्येक क्वार्टरली या कंपनीचे आत्तापर्यंत नंबर चांगल्या पद्धतीनं नंबर येत आहेत आणि त्यामुळे या स्टॉकमध्ये इतकी भयानक तेजी दिसते. बघा, स्काय गोल्ड लिमिटेड आणि स्टॉकची जर प्राईस जर सध्याची बघितली आपण तर 1143 रुपये एका स्टॉकची आपल्याला प्राईस दिसते, बरोबर आहे. एका दिवसामध्ये, वन डेला मित्रांनो, एका दिवसामध्ये 10%पर्यंत या स्टॉकने तेजी मारली आहे आणि एक अप्पर सर्किटमध्ये हा स्टॉक लागलेला आहे, बरोबर आहे. मागील फक्त 5 दिवसाचा बघितला तर एक 6% एका महिन्यामध्ये एकदम फ्लॅट. 6 महिन्यामध्ये कंपनीनं 300% म्हणजे आपली अमाऊंट 3 वेळेस या कंपनीनं डबल, डबल आणि डबल केलेली, म्हणजे 3 पट या कंपनीनं आपले एक 10,000चे कॅपिटलला आपल्याला 30,000 रुपये कॅपिटल या कंपनीनं आपल्याला बनवून दिलेले दिसतात. तर कधी? फक्त मागील 6 महिन्यामध्ये. आणि मॅक्सचा जर विचार करूयात तर एक मार्केटला कंपनी लिस्ट झालेली आहे 6 जानेवारी 2023, बरोबर आहे. पूर्ण 23 गेला. एका वर्षामध्ये कंपनीनं 400% म्हणजे आपले पैसे या कंपनीनं 4 वेळेस मल्टिप्लाय केले. 10,000चे 40,000 झालेत. किती? फक्त एका वर्षाच्या आत. विचार करू शकतो किती तेज या स्टॉकमध्ये किती तेजी भयानक दिसते आपल्याला. का तर या कंपनीचे नंबर चांगल्या पद्धतीने येते आणि एक कंपनी ही ज्वेलरीमध्ये काम करते कंपनी, बरोबर आहे. बेंटेक्सच्या वस्तू ही कंपनी मॅन्युफॅक्चरिंगसुद्धा करते आणि होलसेल विक्रीसुद्धा करते. ही होलसेलसुद्धा विक्री करते आणि या कंपनीचे मोठमोठाले क्लायंटसुद्धा आहेत आणि मोठमोठाल्या जागी, मोठमोठाल्या सिटीमध्ये या कंपनीचे स्वतंत्र स्टोअरसुद्धा अवेलेबल आहेत. बघा, स्वतः कंपनी मॅन्युफॅक्चरिंगसुद्धा करते, सेल पण स्वतः ही कंपनी स्वतंत्र करते आणि एक बेंटेक्स वस्तू आणि एक ज्वेलरीमध्ये ही कंपनी काम करताना दिसते आणि एक खूप चांगल्या पद्धतीचा या कंपनीचा एक बिझनेस वाटतो आपल्याला. आणि प्रत्येक वेळेस या कंपनीचे नंबर चांगल्या पद्धतीने इन्क्रीज होताना दिसतात, त्यामुळं या स्टॉकमध्ये अशी एवढी भयानक गती आपल्याला दिसून येते. बघू शकतो आपण या स्टॉकचा एक वेळेस आपण फंडामेंटल चेक करूया. करा ना, मार्केट कॅपचं जर बघितलं तर फक्त एक 1493 करोड मार्केट कॅप आहे. आपण किती वारंवार सांगितलं आहे, जेवढं मार्केट कॅप कमी कंपनीचं तेवढी कंपनी जोरातमध्ये तेजीमध्ये राहणार, बरोबर आहे. जेवढं मार्केट कॅप कमी तेवढं आपल्याला स्कोपसुद्धा कंपनीमध्ये तेवढाच जास्त राहणार. हां, पण त्याच्या उलटसुद्धा होते ती तेवढीच आपल्याला रिस्क पण तेवढी पण आपल्याला रिस्क झेलावी लागेल, तेवढी पण आपल्याला रिस्क ती सांभाळता आली पाहिजेत. तर त्यासाठी आपण लक्षात धरू शकतो की जेवढं मार्केट कॅप छोटं तेवढी रिस्क पण तेवढीच आणि रिवॉर्ड पण तेवढंच. पण रिस्क एवढीच आहे की आपण जर एखाद्या कंपनीमध्ये आपण आपली अमाऊंट आपण जर 5,000 रुपये जर इन्व्हेस्टमेंट केली तर रिस्क एवढीच आहे की 5,000, बरोबर आहे. बुडाली तर आपले किती 5,000 बुडू शकतात. पण जर प्रॉफिटचा जर विचार केला तर प्रॉफिट हे अनलिमिटेड असते. 5चे 10,000 होतील, 20,000 होतील, 50,000 होतील, 1 लाख होतील, 5 लाख होतील, 10 लाख होतील, कितीही होऊ शकतात. अनलिमिटेड प्रॉफिट होऊ शकतं. पण त्यासाठी आपल्याला छोटी कंपनी पकडणं गरजेचं आहे आणि अशी मल्टीबॅगर रिटर्न देणारी कंपनी पकडणं गरजेचं आहे. बिझनेस पाहून कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं हे आपल्याला गरजेचं आहे. स्टॉकचा पी जर बघितला तर 45चा स्टॉकचा पी दिसतो. इंडस्ट्रीच्या लेवलला हा स्टॉकचा पी दिसतो, म्हणजे आपण इथे इन्व्हेस्टमेंट करू शकतो. कंपनी डिव्हिडंडसुद्धा देते. हे डिव्हिडंड म्हणजे का, तर आपण लॉंग टर्मसाठी चालणार आहोत. 10-20 वर्षाच्या नंतर हे 0.18% हे पण आपल्याला चांगल्या पद्धतीनं हे डिव्हिडंड आपलं पण चांगल्या पद्धतीनं आपल्याला बनताना दिसेल. बघू शकतो ROC कंपनीचा बघितला 17.5%पर्यंत आणि ROE बघितला तर 21.3%पर्यंत. आणि फेस व्हॅल्यूचा जर विचार करूयात तर फेस व्हॅल्यू आपल्याला 10चा दिसतो. बघा, तर स्टॉक इथल्या तेजीमध्ये का भागतो, बरोबर आहे. या स्टॉकने एका वर्षामध्ये 400% कशामुळे दिले असतील, काय असेल याचं कारण? तर याचं कारण हे इथं बघू शकतो आपण. बघा आपल्या समोरच आहे. कारण की कंपनी सेल चांगल्या पद्धतीनं करते. कुठलंही एखादं स्टोअर जर ओपन केलं एखादं, आता त्या स्टोअरमध्ये जर सेल जास्त होत असेल, त्या खरेदी विक्री जर जास्त होत असेल त्या दुकानमधून, तर साहजिकच त्या कंपनीचा त्या दुकानचा जर सेल जर जास्त होत असेल तर उत्पन्न पण चांगल्या पद्धतीनं होणार ना. मग या कंपनीचा सेलच कशी व्हायला बघा ना, एवढी छोटी कंपनी आणि सेल इथल्या मोठ्या प्रमाणात या कंपनीचा होताना आपल्याला दिसतो. तर मग प्रॉफिट कुठं जाणार आहे कंपनीचं, बरोबर आहे. शेअर चांगल्या पद्धतीनं वाढणार ना, आपल्याला प्रॉफिट चांगल्या पद्धतीनं ग्रोथ होताना फास्टमध्ये दिसेल. का तर छोटी कंपनी आणि मोठा स्कोप आहे या कंपनीमध्ये, बरोबर आहे, या बिझनेसमध्ये. बघू शकतो मार्च 2013चा आपल्यासमोर डाटा दिसतो. 84 करोड, 183 करोड, 164 करोड, 549 करोड, 807 करोड, 722 करोड, 796 करोड, 786 करोड, 1554 करोड, 1502 करोड. बघू शकतो आपण किती छोटी कंपनी असतानाही सुद्धा या कंपनीचं सतत सेल वाढत आहे आणि सतत सतत प्रत्येक वेळेस ही कंपनी नंबर चांगल्या पद्धतीने आपले इन्क्रीज करताना दिसते. आता एवढं पोटेन्शियल जर कंपनीमध्ये असेल आणि एवढा चार्ट मग चांगल्या पद्धतीने जर परफॉर्मन्स करत असेल तर आपण का घाबरायचं? आपली थोडी कॅपिटल आपण का नाही इन्व्हेस्टमेंट करायची, बरोबर आहे. एवढं जर आपल्याला नजरेसमोर दिसतानाही सुद्धा आपण इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही, मोठी शोकांतिकाची गोष्ट दिसते मला, बरोबर आहे. नेट प्रॉफिटचा जर विचार करूया तर नेट प्रॉफिट बी बघू शकतो आपण. हे बघा, नेट प्रॉफिट इथं 1 करोड, 1 करोड, 1 करोड, 3 करोड, 3, 3 6, 6 5 17 आणि कंपनीनं 19 आणि 33, म्हणजे किती नेट प्रॉफिटमध्ये पण कंपनी जंप घेताना दिसते, बरोबर आहे. किती सोपं आहे, गुगलवर जाऊन जरी आपण बघितलं ना ह्या गोष्टी तरी आपल्याला बघू शकतो आपण. प्रत्येक गोष्टीवर आपण प्रत्येक कंपनीवर वॉच करू शकतो, आपण लक्षात आणू शकतो प्रत्येक गोष्टीची.
हे मला एवढंच सांगायचं की तुम्ही स्वतःही स्वतः या कंपनीला वॉच करू शकता, स्वतःसुद्धा तुम्ही गुगलवर जाऊन सर्च करू शकता, अशा कंपन्यांबद्दल डिस्कस करू शकता तुम्ही स्वतः. प्रत्येक कंपनीवर तुम्हाला ज्या कंपनीबद्दल डिस्कस करायचं, ज्या कंपनीचं तुम्हाला नॉलेज अधूर आहे त्या कंपनीवर स्वतंत्र जाऊन तुम्ही स्वतः बघू शकता. आम्ही किंवा कुणी जरी सांगितलं तर कुणाचं म्हणणं किंवा कुणाचं तरी ऐकून आपण कुठल्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट नाही करायची, स्वतः बघायच्यात अशा गोष्टी आपण बघू शकतो ना. इथं बघू शकतो आपण, बॅलन्स शीट बघू शकतो आपण, कंपनीवर कर्ज किती आहे, बॉरोइंग बघू शकतो. इथं कर्ज, कंपनीवर कर्ज किती आहे तर 192 करोड कंपनीवर कर्ज आहे, बघू शकतो. रिझर्व किती आहे कंपनीवर तर रिझर्व 103 करोड आहे. आता 192 म्हणजे कर्ज कंपनीवर जास्त आहे आणि रिझर्व किती आहे कंपनीकडे, 103 कर्ज आपल्याकडे रिझर्व दिसते कंपनीचा. मग तुलनेत जर विचार केला तर या कंपनीवर थोडंसं आपल्याला कर्ज जास्त दिसते. हे पॉईंट लक्षात येणार, आपल्या लक्षात आलं पाहिजेत की आपण ज्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करालो या कंपनीमध्ये, या स्टॉकमध्ये थोडंसं कर्ज जास्त आहे. म्हणजे का तर आपण प्रत्येक महिन्याला, प्रत्येक वारंवार क्वार्टरला आपण आपल्या डोक्यात आहे की या कंपनीवर कर्ज जास्त आहे, तर मग आपण तिथं कर्ज जाऊन बघू शकतो प्रत्येक वेळेस की कंपनी ही कर्ज कमी करत आहे का कंपनी कर्ज आणखीन वाढवत आहे. मग आपल्याला त्याच्यावर डिसाईड करू शकतो आपण की आपल्याला या स्टॉकमधून थोडंसं एक्झिट व्हायचं आहे का थोडं होल्ड करायचं आहे की आणखीन आपली इन्व्हेस्टमेंट या स्टॉकमध्ये आपल्याला वाढवायची, ह्या गोष्टी कळणं गरजेचे आहेत. तर याच्यामध्ये थोडंसं आपल्याला या स्टॉकमध्ये कर्ज आहे जे आहे ते मी सांगण्याचा प्रयत्न करतो. शेअर होल्डिंग पॅटर्नवर जर नजर टाकली तर प्रमोटरकडे 62%पर्यंत प्रमोटर होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये आपल्याला जवळपास 0.13%पर्यंत दिसतात. डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये आपल्याला 0.02%पर्यंत दिसतात. आणि पब्लिककडे जर बघितलं तर 37.79% ही पब्लिककडे होल्डिंग दिसते आपल्याला, बघू शकतो. महत्त्वाचं काय आहे तर महत्त्वाचा प्रमोटर आहे. प्रमोटर कुठल्याही कंपनीमध्ये 50%पेक्षा जर जास्त मालकी हक्काची जर इन्व्हेस्टमेंट असेल तर तिथं आपण थोडासा भरोसा ठेवू शकतो. का तर प्रमोटरला, मालकाला जर या भरोसा आहे कंपनीवर तर आपण या इन्व्हेस्टमेंट करू शकतो. स्वतःच्या कंपनीवर जर मालकाचा जर भरोसा नसेल, त्या मालकाची जर इन्व्हेस्टमेंट नसेल, तर त्या मालकाचाच विश्वास नसेल तर आपण काय विश्वास करायचा? कुठल्याही व्यक्तीचाही बघा, ज्याचा स्वतःवर विश्वास आहे तर ते दुसरे लोक आपल्या त्याच्यावर विश्वास ठेवतील. ज्याचा जर स्वतःवरच विश्वास नसेल तर दुसरे लोक काय विश्वास ठेवतील? मग असंच आहे प्रमोटरचंही सुद्धा, की प्रमोटरचाच जर विश्वास नसेल या कंपनीवर, कुठल्याही कंपनीवर, तर मग आपण इन्व्हेस्टमेंट का करावी तशा? ज्या अर्थी कंपनीमध्ये प्रमोटरची होल्डिंग चांगल्या पद्धतीनं आहे, 70, 75, 60%, त्या अर्थी आपण असंही समजू शकतो की नाही, खरोखरच या कंपनीमध्ये पोटेन्शियल येण्याची शक्यता आहे, कारण की प्रमोटर होल्डिंग ही चांगल्या पद्धतीनं आपल्याला या स्टॉकमध्ये दिसते. मित्रांनो, वारंवार सांगतो मी की अशा छोट्या छोट्या कंपन्या ज्या की कंपनीवर कर्ज कमी, ज्या की कंपनी चांगला परफॉर्मन्स करताना दिसतात, त्यांचे सेल, नेट प्रॉफिट आणि इन्क्रीज करताना दिसतात, ह्या चांगल्या चांगल्या यांचा बिझनेस दिसतो, अशा कंपन्या आपल्याला, छोट्या छोट्या कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये आपल्याला ॲड करायच्या आहेत आणि लाँग टर्मसाठी आपल्याला चालायचं आहे, जेणेकरता आपली ही छोटी अमाऊंट, आजची छोटी अमाऊंट येत्या 5, 10, 20 वर्षामध्ये आपली लाखामध्ये कन्वर्ट होईल. अशा उद्देशानं आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची आणि अशा उद्देशानं आपल्याला स्टॉक मार्केटमध्ये उतरायचं आहे. मराठी माणसांसाठी एक तळतळीची आणि एक जिव्हाळ्याची एक मी विनंती करून सांगतो की लॉंग टर्मसाठी जर चालायचं असेल तर थोडी थोडी कॅपिटल आपण ॲड करावी आणि छोट्या छोट्या स्टॉकमध्ये आपण ॲड करून लॉंग टर्मसाठी चालावी. तर एक ना की मोठमोठाल्या कंपन्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही, कारण की मोठमोठाल्या कंपन्यामध्ये मोठमोठाले रिस्क घ्यावं लागते, मोठमोठाला पैसा इन्व्हेस्टमेंट करावा लागतो, तेव्हा आपलं कुठंतरी आपला पैसा डबल एक 3, 4, 5 वर्षानंतर होतो. पण इथं स्मॉल कॅपमध्ये, मायक्रो कॅपमध्ये असं आहे की एका एका वर्षामध्ये चार चार वेळेस पैसे आपले डबल होऊ शकतात. बघू शकतो ना, या स्टॉकनं किती आपल्याला एका वर्षामध्ये 4 वेळेस पैसे आपले अमाऊंट आपली वाढून दिलेली दिसते. बघू शकतो किती एक मल्टीबॅगर रिटर्न आपल्याला ही कंपनी बनवून देताना दिसते. एकच वर्ष झालं मार्केटला लिस्ट होऊन कंपनी आणि एका वर्षामध्ये कंपनीनं 400% म्हणजे 10,000 रुपयाच्या अमाऊंटला या कंपनीनं 40,000 पर्यंत आपली अमाऊंट ठेवलेली आहे बघा. आणि आता ही कंपनी काय करायली तर कंपनी कंपाऊंडिंग चालू झाली या कंपनीची, बरोबर आहे. या कंपाऊंडिंगमध्ये काय आहे, ज्या लोकांनी इथे इन्व्हेस्टमेंट केली ना, एक 10,000च्या अमाऊंटला या कंपनीनं आता किती बनवलेत एका व्यक्तीचे 40,000 बनवलेत. आणि मित्रांनो, ज्या दिवशी 40,000 बनवले या कंपनीनं काय केलं, आज एका दिवशी, लक्षात धरा मला काय म्हणायचं, आज एका दिवशी या कंपनीनं 10% पर्यंत तेजी दिली, बरोबर आहे. मग यांची इन्व्हेस्टमेंट किती आहे एखाद्या व्यक्तीची, त्यांनी इन्व्हेस्टमेंट किती केलेली, 10,000ची इन्व्हेस्टमेंट केली. फॉर एक्झाम्पल मी माझं उदाहरण सांगतो मी तुम्हाला, या कंपनीमध्ये मी किती इन्व्हेस्टमेंट केलेली, 10,000 रुपये, पण कधी सुरुवातीला. आणि मला किती पर्सेंटेज मिळालं तर किती पर्सेंट मिळालं मला, 400% मिळाले, बरोबर आहे. 400 म्हणजे मी सुरुवातीला मागील एका वर्षापूर्वी मी या कंपनीमध्ये 10,000 रुपये इन्व्हेस्टमेंट केले, बरोबर आहे. आणि आता माझे इथं कुठं 40,000 रुपये झाले माझे 10,000चे, बरोबर आहे. मग 40,000 जर माझे 10,000चे झाले तर आता एका दिवशी हा स्टॉक किती किती तेजीमध्ये आला, 10% एका दिवशी या स्टॉकने मिळवून दिले, बरोबर आहे. मग हे 10% मला कुण्या अमाऊंटवर मिळाले तर माझी 10,000ची इन्व्हेस्टमेंट त्या अमाऊंटवर न मिळता हे मला कुण्या अमाऊंटवर मिळाले तर माझे 40,000 इथं झालेत ना, या 40,000वर 10% मला प्रॉफिट झालेले, लक्षात येते ना. का तर ते कंपाऊंडिंग व्याजदर, प्रत्येक आपल्या कंपाऊंडिंगमध्ये व्याजदरावर आपल्याला कर्जा म्हणजे व्याजावर व्याज, त्याला चक्रव्याज असं म्हणतात, त्या आपल्याला व्याजावर व्याज व्याजावर व्याज मिळते ना की आपले 10,000 येत नाही इन्व्हेस्टमेंट, त्या 10,000वर हे 10%, हे 10% एका दिवसाचे नाहीत मिळाले आपल्याला, तर हे 10% एका दिवसाचे न मिळता आपल्याला 40,000वर 10% मिळाले. एवढा एक कंपाऊंडिंगचा पॉवर आहे. आणि फक्त का तर फक्त 400% वाढला हो, फक्त 400% मिळालेत आपल्याला आता एका वर्षात. हेच जर इथं हजारामध्ये जर कन्वर्ट जर झाले, इथं 5,000, 10,000, 20,000% जर कन्वर्ट झाले तर आपले 10,000चे अमाऊंट आपली लाखामध्ये एक दिवस करोडमध्ये पण सुद्धा जाऊ शकते. हे येणं लक्षात गरजेचं आहे. इथं जर एक हजाराची जर का एका हजाराची जर आपल्याला 1000% जरी मिळाले आणखीन येत्या 5 वर्षात, 2 वर्षात, 3 वर्षात कधीही मिळू शकतात. स्मॉल कॅप आणि मायक्रो कॅप ह्या कंपनी सांगू शकत नाही, 2 वर्षात मिळू शकतात, 3 वर्षात मिळू शकतात, कितीही कमी दिवसात सुद्धा चांगल्या पद्धतीनं रिटर्न देऊ शकतात. ऑलरेडी आपण पाहिलेले आहेत प्रत्येक कंपन्या, बऱ्याच कंपन्याबद्दल आपण डिस्कस केलं की एका एका वर्षामध्ये कंपनीनं 400 400 500 500%, 2-2 वर्षामध्ये 1000%, 5000%, 3 वर्षामध्ये 10,000% असे या कंपन्यांनी आपल्याला छोट्या छोट्या कंपन्यांनी मिळून दिलेले बघितलेत आपण, स्वतः आपण नजरेसमोर आणलेल्या आहेत त्या कंपन्या. तर आपली अशी छोटी कॅपिटल चांगली आपली वेल्थ क्रिएट करू शकते, पण आपल्याला त्यासाठी इकडं येणं गरजेचं आहे, छोट्या कंपनीकडे येणं गरजेचं आहे. आपल्याला हे लक्षात पण येणं गरजेचं आहे. का तर आपली छोटी कॅपिटल का आपण ॲड करायची, आपल्याला एका कंपनीमध्ये नाही इन्व्हेस्टमेंट करायची, आपल्याला अनेक कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. का तर आपल्याला सगळीकडूनच आपल्याला सर्वच कंपन्याकडून थोडा थोडा परतावा घ्यायचा आणि लॉंग टर्मसाठी त्याचा खूप मोठा असा आपल्याजवळ एक समुद्र तयार होईल आपला. एक एक थेंब जर आपण इकडं तिकडं प्रत्येक कंपन्यामध्ये चांगल्या चांगल्या कंपन्यामध्ये जर आपली इन्व्हेस्टमेंट टाकू आपण, तर ते एक दिवस सर्व एकत्र जर बघितली तर त्याचा मोठा समुद्र होईल. हे आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे येत्या 5-10 वर्षा 20 वर्षाच्या नंतर. म्हणजे जेणेकरता आपल्यावर काही सिच्युएशन येईल अशा वेळेस आपल्याला काम करण्याची गरज पडणार ना, अशा वेळेस आपल्याला हे छोटे छोटे स्टॉक आजची इन्व्हेस्टमेंट आपल्याला खूप काही मोठं मल्टीबॅगर रिटर्न मिळवून देतील. यासाठी मी वारंवार सांगतो की आपल्याला लार्ज कॅपमध्ये आणि मोठ्या कॅपमध्ये, मोठ्या मायक्रो कॅप कंपन्यामध्ये, सॉरी मोठ्या मार्केट कॅप कंपन्यामध्ये आपल्याला अजिबात इन्व्हेस्टमेंट करायची नाही. छोट्या छोट्या कंपन्यामध्ये आणि छोटी छोटी कॅपिटल आपल्याला लाँग टर्मसाठी चालायची, फक्त आपल्याला स्टॉक जास्त निवडायचे आहेत. प्रत्येक वेळेस सांगतो की आपल्याला फक्त आपल्या पोर्टफोलिओमध्ये 5-10 स्टॉक नाही ठेवायचे, अनेक स्टॉक ठेवायचे आहेत, फक्त ते चांगले चांगले फंडामेंटल करणं गरजेचं आहे. आपण स्वतः सर्च करायचं. आम्ही जरी यूट्यूबवर तुम्हाला सांगत असेल तरी पण आम्ही जर सांगितल्यानंतर तुम्ही स्वतः सर्च करणं गरजेचं आहे आपल्याला. आपण ज्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो ना तर त्यासाठी आपल्याला गरजेचं आहे, कारण की आपली कॅपिटल आहे, आमची नाही कॅपिटल. तुम्ही इन्व्हेस्टमेंट करता, तुमची स्वतःची कॅपिटल आहे, तुम्ही स्वतः इन्व्हेस्टमेंट करा ना, तर तुमची तुम्ही कॅपिटल आहे तर तुम्ही तुमचा स्वतःचा निर्णय तुम्ही घेऊ शकता. आमचं सांगायचं काम आहे, म्हणजे आम्ही सांगितलं कुण्या स्टॉकबद्दल म्हणजे तुम्ही तिथं इन्व्हेस्टमेंट करणं हे चुकीचं आहे. तुम्हाला ज्यावेळेस तुमचं मन म्हणेल की हां या कंपनीचा बिझनेस चांगल्या पद्धतीनं आपल्याला कळतो किंवा या कंपनीचा बिझनेस चांगल्या पद्धतीनं भविष्यात चालेल किंवा ही कंपनी चांगली परफॉर्मन्स करताना दिसेल, ज्यावेळेस तुम्हाला एखाद्या कंपनीवर भरोसा येईल अशाच कंपनीमध्ये आपली कॅपिटल, आपली मोलाची कॅपिटल, आपली घामाची कष्टाची कॅपिटल आपण तिथे इन्व्हेस्टमेंट करावी, ना की अशी कुणाही आलतू फालतू कंपनीमध्ये तेजी पाहून एका एका दिवसामध्ये 10-10 20-20% पाहून आपण कधीच इन्व्हेस्टमेंट करू नये तशा कंपन्यामध्ये. मित्रांनो, चांगल्या कंपन्या बघायच्या, छोट्या कंपन्या बघायच्या, पण अजिबात जास्त कॅपिटल आपण इन्व्हेस्टमेंट करू नये. छोट्या छोट्या कंपन्याबद्दल सोबत आपणाला लॉंग टर्मसाठी चालायचं आहे. बरेच वेळेस या स्टॉकबद्दल मी डिस्कस केलेलं आहे, मला माहिती आहे, माझा पहिला व्हिडिओ या स्टॉकसोबत चाललेला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. आणखीन पण मल्टीबॅगर रिटर्न हा स्टॉक मिळवून देण्याची शक्यता आहे. तर आपण थोडी कॅपिटल यामध्ये टाकून लॉंग टर्मसाठी चालण्याचा उद्देश आहे. तर त्या अगोदर मी एक तुम्हाला छोटंसं या कंपनीचं आपण साईटवर जाऊन या कंपनीचा बिझनेस बघूया.
बघू शकतो साईटवर आल्याच्या नंतर आपल्याला कळते की कंपनी कशा पद्धतीने ज्वेलर्समध्ये कंपनी काम करताना आपल्याला दिसते. प्रत्येक वस्तू लेडीजला लागणाऱ्या प्रत्येक वस्तू, छोट्या मोठ्यापासून एक प्रत्येक वस्तू ही कंपनी मॅन्युफॅक्चरिंगसुद्धा करते. आणि या कंपनीचा ओव्हरऑल जर आपण बघितला, चांगल्या पद्धतीनं रिटर्न आहे आणि ही कंपनी मोठमोठाले सेल पण करून या कंपनीचे मोठमोठाल्या सिटीमध्ये मोठमोठाले स्टोअरसुद्धा अवेलेबल या कंपनीचे आपल्याला दिसतात. बरेच कंपनीचे बघा, टॉर्चमध्ये सुद्धा ही कंपनी काम करताना दिसते. बघू शकतो आपण, खूप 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 या कंपनीत सांगताही येत नाही एवढा कंपनीचा बिझनेस मोठा आहे आणि एक हायवे बिझनेस आहे. आणि या कंपनीला आणखीन खूप मल्टीबॅगर रिटर्न हा स्टॉक देऊ शकतो, कारण की एवढ्या छोट्या एवढ्या कमी मार्केट कॅपमध्ये एका वर्षामध्ये जर 400%पर्यंत या स्टॉकला जर तेजी येत असेल तर आणखीन या स्टॉकमध्ये खूप येण्याची शक्यता आहे. तर त्यासाठी आपल्याला इथं आपली थोडी कॅपिटल आपल्याला आजच इन्व्हेस्टमेंट करून लॉंग टर्मसाठी अशा स्टॉकसोबत आपल्याला चालायचं आहे मित्रांनो. तर बघू शकतो आपण एक मॅक्सचा जर विचार करू, एका वर्षामध्ये 400% खूप जास्त होतात आणि ही इथं ज्या लोकांनी इन्व्हेस्टमेंट केली त्यांना आता बेनिफिट इथं भेटत आहे, कारण कंपाऊंडिंगचा फायदा त्या लोकांना मिळत आहे ज्या लोकांनी इन्व्हेस्टमेंट इथं केलेली आहे. बरोबर आहे. असं समजायचं नाही की इथं इन्व्हेस्टमेंट केली आता हा खूप वर गेला, नाही आहे, आणखीन खूप वर जाण्याची या स्टॉकला आणखीन बाकी आहे. आपल्याकडे जर हा स्टॉक असेल तर हा स्टॉक सेल करण्याची काही आवश्यकता नाही आणि ज्यांच्याकडे नसेल तर तुम्ही आपण थोडीशी कॅपिटल इथं ॲड करून आपण या स्टॉकमध्ये एंट्री घ्यायची आणि आपल्या पोर्टफोलिओमध्ये हा स्टॉक आपण इन्व्हेस्टमेंट करून घ्यायचा आणि आपल्या पोर्टफोलिओमध्ये आपण हा स्टॉक ॲड करायचा. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि जर कोणी जर चॅनलला जर नवीन जर व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्याला असेच नवीन नवीन स्टॉक, छोटे छोटे स्टॉक लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी आपल्याला असे स्टॉक बघत राहायचं आहे आणि आपल्याला स्टडी करत राहायचे आहे. तर त्यासाठी नवीन जर चॅनलवर कोणी आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण अशाच नवीन स्टॉकसोबत परत भेटूयात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.